मित्रांनो, जो काही आपला Kalyan Dombivli भरतीचा जो काही पेपर झालेला आहे त्याचे जे काही प्रश्न आपल्या हातापर्यंत आलेले आहेत त्याचे आपण काही उत्तर पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे आणि मित्रांनो या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक टाकलेली बघा एका व्हॉट्सअप ग्रुपची, त्यावरती मित्रांनो आपण याची पी डी एफ टाकणार आहेत. पहा, खूप महत्त्वाचा पेपर असणार आहे. प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो, जे काय बघा वारसोवा या ठिकाणी शब्द आहे बघा वर्सोवा, लक्षात ठेवा, वर्सोवा वांद्रे सी लिंक प्रकल्पाची लांबी किती आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याची लांबी किती आहे असं या ठिकाणी विचारलंय. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सतरा पॉईंट सतरा किलोमीटर. याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा सतरा पॉईंट सतरा किलोमीटर. प्रश्न क्रमांक दुसरा आहे बघा, दोन हजार पंचवीसचा पद्मश्री पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? एकदम सोपा प्रश्न आहे हा, आपला चालू घडामोडी नोट्समधला मित्रांनो प्रश्न आहे की दोन हजार पंचवीसचा जो काही पद्मश्री पुरस्कार आहे हा कोणाला मिळाला? तर मित्रांनो हा जो काही पुरस्कार आहे ऑप्शन क्रमांक ए अशोक सराफला या ठिकाणी मिळालेला आहे बघा. कोणाला? अशोक सराफला. पुढचा प्रश्न मित्रांनो, महा भारताच्या महाधिवक्त्यांच्या संबंधित राज्यघटनेमधलं कलम या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो कोणतं कलम आहे? तर भारताच्या महाधिवक्त्याच्या संबंधित राज्यघटनेमधील कलम आहे कलम शहात्तर, ऑप्शन क्रमांक बी कलम शहात्तर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, असहकार चळवळीला कोणत्या ठिकाणाच्या अधिवेशनामध्ये मान्यता प्राप्त झाली? तर मित्रांनो जे काही असहकार चळवळ आहे त्याला कोणत्या ठिकाणाच्या अधिवेशनामध्ये मान्यता प्राप्त झाली? तर वरील दोन्ही पहा, कोलकाता, नागपूर या दोन्ही याचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक सी आहे. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे पहा, बाळ गंगाधर टिळक यांनी कोणते वृत्तपत्र चालू केलं होतं? तर बाळ गंगाधर टिळक यांनी कोणतं वृत्तपत्र चालू केलं होतं? तर ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो केसरी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचे केसरी. आपल्या या ठिकाणी Kalyan Dombivliचा पेपर असेल तर बघा महत्त्वाच्या चालू घडामोडी क्विक रिव्हिजनसाठी बघा आपल्याला तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल त्यासाठी मित्रांनो आपण या ठिकाणी नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत दोनशे एकोणपन्नास रुपयाला. लवकरात लवकर तुम्हाला या नोट्स घ्यायच्या आहेत पहा, सर्व प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत बघा Kalyan Dombivaलीसाठी. लवकरात लवकर मला मेसेज करा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी आपला फोनपे गुगल पे नंबर आहे आणि पेमेंट झाल्यावर याच नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. अतिशय महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी चान्स भेटणार आहे पहा. आता तुम्ही बघा एवढं सगळं वाचतात, परंतु या ठिकाणी क्विक रिव्हिजन म्हणजे क्विक रिव्हिजन कसं असतं की चालता बोलता रिव्हिजन. आपल्याकडे आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत पहा. तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरला असेल तर लगेच मला सांगा, मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी पाठवून देईल पहा. अतिशय महत्त्वाचं असणार आहे पहा, कारण की अनेक पेपरला आपले प्रश्न येत असतात बघा आपल्या पी डी एफमधून. आता नवी मुंबई असेल, नोंदणी आणि मुद्रांक असेल, बऱ्याच पेपरला आपले जे काही बरेच प्रश्न आहेत बघा आपले नोट्समधून येत आहेत पहा.
त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्या, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच तुम्हाला मिळून जातील. पहा, क्विक रिव्हिजन असणार या ठिकाणी मराठी व्याकरण असेल, चालू घडामोडी असेल, महत्त्वाचे जीकेचे पॉईंट असतील, ज्यावर बघा या ठिकाणी बरेच प्रश्न मिळत आहेत. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर घ्या, कारण की वेळ कमी. शेवटच्या ओव्हरमध्ये किंवा शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते. तसा या ठिकाणी आपण नोट्स बनवलेले आहेत. पहा, लवकरात लवकर नोट्स घ्यायचे आहेत आपल्याला, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा. जास्त काय सांगत नाही. हा जो काही नंबर आहे याला पेमेंट पाठवा आणि त्याच नंबरला या ठिकाणी आपल्याला स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, फुलांचा काय असतो? तर फुलांचा आपल्याला माहीत पाहिजे काय असतो, गुच्छा असतो. पहा, लक्षात ठेवायचं आहे, गुच्छा. कळप कशाचा असतो मित्रांनो? तर गुरांचा कळप असतो. भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी आपल्याला ओळखायला लावला आहे. भुजंग, तर भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द जर पाहिलं सर्प, नाग, साप, म्हणजे वरीलपैकी सर्व मित्रांनो आपल्याला या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, समजलं, सर्प, नाग, साप. प्रश्न क्रमांक पुढचा मित्रांनो, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी कोणतं वृत्तपत्र चालू केलं होतं? तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक डी केसरी. लक्षात ठेवायचं आपल्याला, केसरी हे जे काही वृत्तपत्र आहे हे लोकमान्य टिळक यांनी चालू केलं होतं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कोणत्या कलमानुसार चौदा वर्षाखालील मुलांना धोकादायक काम करण्यास बंदी आहे? आता त्या ठिकाणचं कलम विचारलंय. तर चौदा वर्षाखालील मुलांना धोकादायक ठिकाणी काम करण्यासाठी कलम चोवीस आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे कलम चोवीस. महानगरपालिकेची जुनी इमारत पाडण्यासंबंधित कलम कोणतं आहे? ज्या काही जुन्या इमारती असतात त्या पाडण्यासंदर्भामधलं कलम आहे तीनशे चौदा ए, कलम तीनशे चौदा ए आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा, सहा ते बारा लाख लोकसंख्या असलेल्या महानगरपालिकेची सदस्य संख्या किती असते? किती असते मित्रांनो? पंच्याऐंशी इतकी असते. पहा, लक्षात ठेवायचं आहे, सहा ते बारा लाख लोकसंख्या असलेल्या महानगरपालिकेची सदस्य संख्या किती असते? पंच्याऐंशी इतकी असते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबईचे पोलीस कमिशनर सध्या कोण आहेत? तर कोण आहेत मित्रांनो? देवेन भारती आपल्या याचं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचं आहे, देवेन भारती. हार्ट लॅम्प या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? हार्ट लॅम्प तर बानू मुश्ताक, ऑप्शन क्रमांक ए मित्रांनो लक्षात ठेवा, बानू मुश्ताक हे हार्ट लॅम्प या पुस्तकाचे लेखक आहेत. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुख्य लेखापरीक्षक आर्थिक वर्ष संपल्यानंतर अहवाल करतो. काय प्रश्न आहे बघा, मुख्य लेखापरीक्षक आर्थिक वर्ष संपल्यानंतर अहवाल किती दिवसामध्ये करतो? तर एकशे ऐंशी दिवसामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. लाडकी बहीण योजनेमध्ये किती पैसे दिले जातात? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पंधराशे रुपये लक्षात ठेवायचं मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये दिले जातात किती? पंधराशे. पुढचा प्रश्न आहे पहा, नक्षा प्रोजेक्ट कशा संबंधित आहे? नक्षा प्रोजेक्ट तर मित्रांनो शहरी भागामध्ये डिजिटल लँड रेकॉर्ड तयार करण्यासंबंधित काय बघा नक्षा प्रोडक्ट आहे.
तर मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपल्या नोट्स आहेत पहा. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, लगेच घ्या. क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे आहेत बघा. शेवटच्या हातामध्ये सुद्धा आपण बघा, शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा क्रिकेटची मॅच जिंकता येते, काही पण होऊ शकतं बघा. त्यामुळे लवकरात लवकर जा. चालू घडामोडी असेल, मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे शब्द असतील, समानार्थी, क्विक रिव्हिजनसाठी तुम्हाला सगळ्या या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा आणि लगेच या ठिकाणी मी तुम्हाला पाच मिनिटाच्या आतमध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी आज आणि अधिक सोपं जाईल. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो P D F. P D F खूप महत्त्वाची असणार आहे. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला लगेच या ठिकाणी सर्व पी डी एफ पाठवून देईल.